नमस्कार मैत्रिणींनो, Ratna Bodke Recipeत आपलं स्वागत आहे. तर आज आपल्याला द्राक्षांचा juice बनवायचा आहे. त्यासाठी द्राक्षे स्वच्छ धुवून घ्यायचे. तर इथं मी द्राक्ष स्वच्छ धुवून घेतले. तर आपल्याला अजून स्वच्छ करून घ्यायचे द्राक्षे, त्यासाठी मी अर्धा चमचा मीठ घातलं इथं, साधं मीठ, आणि थोडीशी हळद घालायची, पाणी घालायचे आणि एक 5 मिनटं आपण ह्या पाण्यामध्ये भिजत ठेवायचे, म्हणजे द्राक्षे स्वच्छ होतील. हे बघा, द्राक्षे स्वच्छ असे धुवून घेतले. पुन्हा एकदा हळद आणि मीठ ह्या पाण्यामध्ये आपण भिजत ठेवले होते, तो स्वच्छ धुवून घेतले द्राक्षे. हळदीच्या आणि मिठाच्या पाण्यामध्ये भिजवल्यानंतर जे केमिकल असतं ते केमिकल निघून जातंय. आता आपण ज्युसरच्या भांड्यामधून छान असं दळून घेऊया. आलं घालायचं आहे थोडं, पुदिन्याची पानं 4-5 पुदिन्याची पानं घालायचे, चाट मसाला घालायचा 1 चमचा, काळं मीठ घालायचे 1 चमचा, साखर घालायची आवडीप्रमाणे, तुम्हाला किती गोड हवं त्यानुसार साखर घालायची आहे, आईस क्यूब घालायचे आणि आता मिक्सरमधनं बारीक करून घ्यायचं आहे. हे बघा, छान असा juice तयार झाला आहे. आता यात थोडं लिंबू घालायचं आहे आपल्याला, थोडं थंड पाणी घालायचं आहे आणि पुन्हा एकदा मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. आता ह्या गाळणीतून आपल्याला juice गाळून घ्यायचा आहे, व्यवस्थित गाळून घ्यायचा आहे, म्हणजे द्राक्षाची जी ही जाड साली ते वरती राहतील. नाही गाळला तरी चालेल, तुमच्या आवडीप्रमाणे. मग थोडंसं थंड पाणी घालायचं आहे. हे बघा, अतिशय छान असा juice तयार झाला आहे, छान असा हिरवागार दिसतोय. आता आपण ग्लासमध्ये भरून घेऊया.
छान असा द्राक्षांचा juice तयार झाला आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कळवा. व्हिडिओला like करा, चॅनलला subscribe करा. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.